3.5 वर्षाच्या मुलाचा आगीत होरपळून मृत्यू. कसारा बायपास जवळ घराला आग. अडकलेल्या मुलाला क्रिकेट खेळण्यासाठी जाणाऱ्या मुलांनी काढले बाहेर. आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास कसारा बायपास जवळ घराला लागलेल्या आगीत एका लहान मुलाचा मृत्यू झाला. त्याच रस्त्याने क्रिकेट खेळण्यासाठी जाणाऱ्या मुलांनी घराला आग लागल्याचे लक्षात येताच आग विझवण्यासाठी पुढे धावले. मात्र एक लहान मुलगा घरात अडकलेला एकाच्या लक्षात येताच त्याने लगेच घरात घुसून मुलाला बाहेर काढले व उपचारासाठी रुग्णालयात पाठविले. मात्र रुग्णालयात घेऊन जात असतानाच त्या मुलाची प्राणज्योत मावळली. आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास शहापूर तालुक्यातील कसारा बायपास जवळ वाशेळा गावाच्या रस्त्यालगत दत्ता बुले यांच्या घराला अचानक आग लागली. त्याच रस्त्याने क्रिकेट खेळण्यासाठी दुचाकीवरून जाणाऱ्या मुलांच्या लक्षात येताच त्या मुलांनी घराला लागलेली आग विझवण्यासाठी थांबले. बाजूला पाणी टंचाई असल्याने साठवून ठेवलेल्या पाण्याच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केले. आग विझवत असताना एका मुलाच्या लक्षात आले की आत एक लहान मुलगा आगीच्या विळख्यात अडकलेला आहे. क्षणाचाही विलंब न करता लगेच लहान मुलाला बाहेर काढले. उपचारासाठी रुग्णालयात पाठविले. मात्र रुग्णालयात घेऊन जात असतानाच रस्त्यातच त्याची प्राणज्योत मावळली. कृष्णा बुले असे मृत मुलाचे नाव असून तो 3.5 वर्षांचा होता. खाजगी टँकरच्या साहाय्याने आग विझवण्याचे प्रयत्न सुरू. संपूर्ण घर जळून खाक झाले.